नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी सौ कविता गणेश घाडगे सहभाग घेत असून आज आपण आगाडा किंवा याला अपामार्ग या शब्दातही बोललं जातं, या रानभाजीबद्दल माहिती घेऊया व ती कशी बनवायची हेही पाहूया. मित्रांनो, ही भाजी शक्यतो पावसाळ्यात सर्वत्र उगवते. रस्त्याच्या कडेला, बिल्डिंगमध्ये, कुंडीमध्ये सुद्धा आपण ही भाजी उगवू शकतो. पण बहुतेकांना ही भाजी खातात हेच माहीत नाही आहे. या भाजीचा गुणधर्म म्हणजे ही बऱ्याच आजारावर अतिशय गुणकारी, थंड, तंतुमययुक्त, हृदयरोग, पोटदुखी, त्वचारोग, शरीरावरील चरबी कमी करणे, दमा अशा विविध आजारांवर ही भाजी खूप उपयुक्त आहे. विशेष म्हणजे गौरी गणपती सणालाही याचे खूप महत्त्व आहे. चला तर ही भाजी कशी बनवायची ती पाहू. प्रथम आगाड्याची पाने पावसाळा असल्या कारणाने थोडी खराब होतात. एका भांड्यामध्ये मीठ घेऊन त्यामध्ये ही भाजी एक 5 ते 10 मिनटं बुडवून ठेवावी व नंतर ती स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये काढून घ्यावी. आता आपण ही भाजी कशी करायची ते पाहूया. शक्यतो ही भाजी लोखंडी कढईतच करावी, त्यामुळे आपल्याला आयर्नसुद्धा मिळते. प्रथम एका कढईमध्ये तेल टाकून लसूण फोडणी टाकून थोडा लालसर होईपर्यंत परतावा. आता आपला लसूण थोडा लाल लाल होत आलेला आहे. लसूण लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिरच्या टाकूया. मिरच्या थोड्या परतून घ्याव्यात. शक्यतो डाग पडूपर्यंत परतल्या की त्या भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. मिरची आपली परतून झालेली आहे. त्यानंतर आपण कांदा टाकूया. कांदा परतायला 2 ते 3 मिनटं बस होतात. कांदा लालसर झाला की आपण त्यामध्ये थोडंसं 1 चमचा ओलं खोबरं टाकून पुन्हा एकदा परतून घेऊया. आता आपला सर्व मसाला छान असा भाजून झालेला आहे. थोडा ब्राऊन कलर होत आला की त्यामध्ये आपण आगाड्याची भाजी टाकूया.
ही भाजी ना अगदी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही आणि पानं कोवळी असल्यामुळे भाजी पटकन शिजते पण. आता बघा भाजीचा रंग थोडा चेंज झालेला आहे. बऱ्यापैकी भाजी फोडणीमध्ये शिजून जाते, जास्त वेळ शिजवायची गरज नाही लागत ह्याला. आता आपण वरून थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे या मिठामुळे भाजीला थोडं पाणी सुटतं आणि त्यामध्ये ती भाजी शिजते. अतिशय सुंदर चवीला ही भाजी लागते, सगळे आवडीने खातात. आता आपण थोडं एक मिनिट झाकण लावून ठेवूया, म्हणजे भाजी शिजायला पटकन मदत होते. आता बघा त्या झाकण टाकल्यामुळे आपली भाजी पटकन शिजलेली आहे. गॅस आपण बंद करून पुन्हा एकदा झाकण लावून ठेवूया. आणि आता ही भाजी झालेली आहे बघा, किती सुंदर दिसते भाजी आणि भाजी बिलकुल काळी पडलेली नाहीये. खायला तयार आहोत आपण. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, तुमच्या आवडीची चपाती. मी नाचणीची भाकरी मिक्स पिठाची केलेली आहे, त्याबरोबर आपण खाऊया.